शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. हा शासन निर्णय आहे 24 एप्रिल 2024चा आणि या शासन निर्णयाचे तीन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. या शासन निर्णयाचा विषय हा शिक्षकांच्या मानधनाच्या संदर्भातला आहे. माध्यमिक स्तराच्या अनुषंगाने शिक्षकाच्या मानधनाचा नेमका कोणता विषय या शालेय शिक्षण विभागाच्या GRमध्ये आहे ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब्स आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला या शासन निर्णयाची आहे ती प्रस्तावना, ती आपण व्यवस्थितपणे वाचू शकता. प्रस्तावनेच्या माध्यमातून हा शासन निर्णय का काढण्यात आला त्याची पूर्ण पार्श्वभूमी आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. त्यानंतर आहे शासन निर्णय. अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांक 763/2023 व इतर संलग्न याचिकांमधील 67 पैकी 46 याचिकाकर्ते यांचे थकीत मानधन अथवा सेवा समाप्ती आदेशाच्या दिनांकापर्यंत मानधन अदा करण्यासाठी रक्कम 12,09,18,468 इतके अनुदान मागणी क्रमांक E2 सर्वसाधारण शिक्षण 01 प्राथमिक शिक्षण 106 शिक्षक व इतर सेवा 000001 समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण राज्य हिस्सा 40% 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षाखाली सन 2024-2025 या आर्थिक वर्षाकरिता मंजूर करण्यात आलेल्या लेखा अनुदानातून वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उक्त याचिकांमधील विशेष शिक्षक यांचे थकीत मानधन अनुज्ञेय असलेल्या विशेष शिक्षक यांनाच मानधन अदा करावे. विशेष शिक्षक यांचे थकीत मानधनाची रक्कम अनुज्ञेय असलेल्या विशेष शिक्षकांच्या खात्यात जमा करण्यात यावी. विशेष शिक्षक यांना दुबार मानधन अदा होणार नाही याबाबत दक्षता घेण्यात यावी. याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास माननीय शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. उपरोक्तनुसार मानधन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र 1 महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे.
सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, चर्नी रोड, मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी माननीय अवर सचिव अथवा माननीय कक्षाधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी तथा माननीय सहसचिव अथवा माननीय उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी निधी कोषागारातून आहरित करून निधी समग्र शिक्षा यांच्या बँक खात्यात जमा करावा. राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांनी सदर निधी माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, पुणे यांना हस्तांतरित करावा. वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक 1/4/2024 मध्ये नमूद केलेल्या सर्व अटींची पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून यापूर्वी वितरित केलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र सादर करण्यात आले आहे. या अनुदानाच्या अटी व शर्ती सदर शासन निर्णयात नमूद केल्या आहेत. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे, तो आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी समजून घेतला. तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्यानं सुद्धा आपण वाचू शकता. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.